मित्र हो, पहिल्यांदा मी <clears throat> Shridhar Nandedkar यांचं अभिनंदन करतो. दोन गोष्टींसाठी. एक म्हणजे ते सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यांना <clears throat> दोन गोष्टींसाठी मुबलक असा वेळ मिळणार आहे. एक, काव्यावर चिंतन करायला आणि कविता लिहायला. मी या दोन गोष्टी वेगळ्या मानत नाहीत. कवी जर त्याच्या माध्यमावर चिंतनच करत नसेल तर तो चांगली कविता लिहू शकत नाही. दोन प्रकारे, एक तर इतरांच्या कविता पाहून कविता लिहिणं, त्या चिंतनाचा मुद्दा येत नाही, आणि एक स्वतः चिंतन करून कविता लिहिणं. तेव्हा असा एक मुबलक वेळ <clears throat> Shridhar नांदेडकरांना मिळणार आहे आणि यानंतर त्यांची कविता काहीतरी वेगळ्या दीप्तीनं झळाळून यावी अशी एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो. मला अतिशय आश्चर्य वाटलं, आनंदही झाला की विष्णू जोशी नावाचा एक माणूस कवितेवर एक मासिक चालवतो आणि <clears throat> एका कवीवर विशेषांक तयार करतो. दुर्दैव असं की महाराष्ट्राला वाङ्मयीन संस्कृतीच नाही. ही एक दुर्दैवाची अशी गोष्ट आहे. बाबा भांड या ठिकाणी उपस्थित आहेत. एकही प्रकाशक कविता संग्रह छापायला तयार नसतो. ज्या कादंबऱ्या वाचकप्रिय होतील त्या छापायला प्रकाशक तयार असतात. गंभीर स्वरूपाचं, जीवनाचं सखोल दर्शन घडवणारं असं वाङ्मय छापणारे प्रकाशक महाराष्ट्रात किती, हा माझ्यापुढे प्रश्न आहे. कविता किती लोक वाचतात?
हाही माझ्यापुढे प्रश्न आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की कवी लेखक स्वतःसाठीच लिहितात, कारण त्यांना जो एक वाचक वर्ग हवा असतो तो या महाराष्ट्रात उपलब्ध होत नाही. अशा परिस्थितीत एक संपादक कवीवर एक स्वतंत्र अंक तयार करतो, त्याचं प्रकाशन या ठिकाणी करून आणतो. ही एक आश्चर्यकारक आणि अभिनंदनीय अशी गोष्ट मी मानतो. <clears throat> मराठीत आजच्या काळात जी कविता लिहिली जाते, उत्तरातकरांनी तिच्यावर थोडंसं भाष्य केलेलं आहे, ती प्रदर्शनखोरच असते. स्वतः कविता आणि कवी दोघंही मिरवत असतात. कवी म्हणून सतत आपण वाचकांच्या समोर राहावं यासाठी कवी धडपडत असतात. असे कवी मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आहेत. नांदेडकर हा कवी असा की यातून तो पूर्णपणे बाजूला आहे. नांदेडकर कुठे समारंभाला गेलेत, भाषणं करतायत असं मी तरी ऐकलेलं नाही. कुठे कवी संमेलनात मिरवतायत किंवा साहित्य संमेलनात मिरवतायत असं मी कधी पाहिलं नाही. स्वतःच्याच जीवनात रमून गेलेला हा कवी आहे, ज्याला स्वतःच्या कवितेची भाषा सापडलेली आहे. ही सगळ्यात मौलिक गोष्ट आहे. कवीला स्वतःची भाषा सापडावी लागते. <clears throat> प्रत्येक पिढीमध्ये कवितेची एक स्थिर भाषा तयार होते. जशी उर्दू गझलमध्ये आपल्याला पाहायला मिळतो की बुलबुल वगैरे आलंच पाहिजे, त्याप्रमाणे <clears throat> कवितेची एक भाषा आपोआप तयार होते. नवकवितेची अशीच भाषा तयार झाली आणि मग लिटल मॅगझिनच्या कवींनी ती मोडून टाकली, त्यांची पुन्हा भाषा तयार झाली.
आणि अशी भाषा तयार झाली की ती वापरणं म्हणजे कविता लिहिणं असं सामान्यतः कवी मानायला लागतात. त्यामुळे सगळ्या कवींच्या कवितांचे चेहरे एकसारखे. ही कविता काढून ती कविता ठेवली तरी फरक नाही. फार थोडे कवी मला असे जाणवले की या ट्रॅपमध्ये ते आलेले नाहीत. त्यामध्ये मी श्रीधर नांदेडकरांचा मुद्दाम उल्लेख करतो. या पिढीत ज्यांची नावं घ्यावीत म्हणजे माझ्या दृष्टीनं असे जे दोन चारच कवी आहेत त्यामध्ये श्रीधर नांदेडकर हे महत्त्वाचे कवी आहेत. <clears throat> Shridhar नांदेडकरांनी करुणेबद्दल बोलले. मराठी कवितेमध्ये खरोखर अच्छा ही करुणा आपल्याला दिसते का, हा माझ्यापुढे प्रश्न आहे. करुणा ही एक फार व्यापक आणि गंभीर अशी गोष्ट आहे, ज्याला आपण कीव म्हणतो. ही कीवच करुणेची जागा घेते कवितेमध्ये. जसं कुसुमाग्रज यांची कविता आहे, दूरदेशी राहिलेले दीन त्याचे झोपडे, बापुडा अन आज येथे पाय वाटेला पडे. ही कीव आहे, ही करुणा नाही. करुणा ही एकूण मानवाबद्दल असते. दीन दुबळ्या दुःखी कष्टी लोकांपुरती नसते. त्या पाठीमागे मानवाच्या जीवनाची जी एक मूलभूत निरर्थकता आहे ती कवीला जाणवलेली असते. आणि म्हणून खरी करुणा भगवान बुद्धांना कळाली, ती सगळ्या मानवजातीबद्दल आहे. दुःख हेच मूलभूत या मानवी जीवनाचं तत्व बनलेलं आहे याची जाणीव, मग तो राजा असेल किंवा साधा शिपाई असेल, या मानवी जीवनाला अर्थ काय? तेव्हा ही करुणा एकूण मानवी जीवनाबद्दलच असते. मानव आणि मानवाचं पृथ्वी तलावरचं जगणं याचा अर्थ शोधताना ही करुणा आपल्याला सापडते. ही करुणा मराठीमध्ये खरोखर किती कवींच्या जवळ आहे असा मला नेहमी प्रश्न पडतो. मर्ढेकर यासाठी मी उदाहरण म्हणून घेतो. एका कवितेत त्यांनी म्हटलेलं आहे की जे तुझ्या शेतामध्ये बी झालेले आहेत आणि खत झालेले आहेत, त्यांना हे परमेश्वरा तू पोटाशी धरतोस काय? नव्याण्णव टक्के माणसं जगात केवळ बीज म्हणूनच जगत असतात, त्याला इलाजच नाही. त्या माणसांना काही करताच येत नाही, काही करू दिलं जात नाही. अशी एक समाज रचना आम्ही घडवलेली आहे की ज्यामध्ये माणसाच्या एकूण क्षमतेला कोणताही अर्थ उपलब्ध होत नाही, प्राप्त होत नाही. अशी ही माणसं.